3900 रुपये, 3900 रुपये, 3900 KR करा, 1200 रुपये, 1500 रुपये, RK करा, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये.
डुप्लिकेट बनलं अजून माझ्या हातात नाही आलं ते.
दागिना ठेवून ठेव, डॅमेजची काळजी घ्या. हा, 3700 रुपये, 3700 रुपये, 3700 रुपये देऊ का? 3700 दिनेश करा. हा, 3500 रुपये, 3600 रुपये, 3800 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये आरती मार्क करा. हा, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, 50 रुपये, 4300 रुपये, 4350 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये SPM करा. हा, 3200 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये KR करा. होते चला, जी लागेल ती होता.
कोणती पडा आमदार? 35-50.
3600 रुपये, 3700 रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, 4250 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये RS mark करा. 3400 रुपये, 3500 रुपये. दादा तू कटाळा आल्यावर काय करतो सांगतो. हा, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये एन मार्क करा. हा, 3400 रुपये, 3500 रुपये. हा, 32 3200 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3600 GGS करा. 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3600 JT करा. 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3700 एन मार्क करा. उतरे होता अजून एक. 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये. कुठे टाकू रे? हे असं बिस्किट कलर बघून घ्या, मला तर अडचण नाही असं. हा, 3600 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये एक मार्क करा. चला, जी लागन ती वाटतं, जी लागन ती. हा, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000 एन मार्क करा, एन मार्क. 1500 रुपये, 2000 RK करा. 3400 रुपये, 3500 रुपये जेटी करा. दाखव रे.
35.
जी लागन ती बोला याच्यामध्ये.
पक्का न पडता.
हा, 3500 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 50 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 आरती करा. 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये. मांडू
4000.
माल चांगला. 4000 रुपये, 4000 आरती करा. शेती पुढे या, पुढे या. चला होता इथं. चला चला, 11 गुन्ह्याची लागेल ती होता.
35-50.
हा, 3500 रुपये, 3600 रुपये, 50 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 50 रुपये, 4200 रुपये, 4200 रुपये SPM mark.